नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Raut. Akshay Raut या विद्यार्थ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अमरावती विद्यापीठांच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची आनंददायी बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरसकट कॅरी ऑन तुम्हाला लागू झालेला आहे. अ, ज्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणार होतं त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय अमरावती विद्यापीठाने हा घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये थोडंसं कन्फ्युजन विद्यार्थ्यांना होत होतं की फार्मसीच्या विद्यार्थ्यांना हा कॅरी ऑन लागू आहे का, अ, त्यानंतर इंजिनिअरिंगला लागू आहे का. विद्यार्थी मित्रांनो, हा जो कॅरी ऑन आहे तो सरसकट तुमचं एज्युकेशन कोणते सुद्धा B A, B S C, B Com, L L B, pharmacy, engineering सर्व विद्यार्थ्यांना हा कॅरी ऑन लागू आहे. यामध्ये सी बी एस म्हणजे क्रेडिट बेस्ड सिस्टम आणि चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम, तर इन शॉर्टमध्ये जुने आणि नवा अभ्यासक्रम या दोन्ही विद्यार्थी यामध्ये पात्र असणार आहे. त्यामुळे कन्फ्यूज होण्याचं काम नाही आहे. तुम्हाला सरसकट हा कॅरी ऑन लागू झालेला आहे. अ, साईडला बघते असाल तुम्ही, अ, एक न्यूजपेपरची कात्रण यामध्ये दिलेली आहे. आणखी जसा मला जी आर मिळाला अ, त्यामध्ये सुद्धा आपल्याला आणखी डिटेल याबाबत माहिती होईल. मी जी आर मागविला आहे. जसा विद्यापीठातून जी आर प्राप्त होईल तसं मी तुम्हाला अ, त्यावरती एक व्हिडिओ बनवेल. मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. विद्यार्थ्यांचं एक एक वर्ष हे निश्चित प्रकारे यामधून वाचणार आहे. मात्र विद्यार्थी मित्रांनो, वर्ष वाया जाण्याची वेळ जी आहे ती येऊ देऊच नका. आपला बॅकलॉग जो आहे तो लगेच क्लिअर करून घ्या. तर अ, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.